संग्राम चौकातील करिश्मा गोसावी हिचा पती किसन गोसावी हा एकटा पत्नीचा खून करण्यासारखे कृत्य करू शकेल असे वाटत नाही. त्यामुळे या खून प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे काय याची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत इचलकरंजी परिसर गोसावी समाज विकास मंचच्या शिष्टमंडळाने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात निवेदन सादर केले. दरम्यान करिश्माच्या खून प्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्या संशयित किसन गोसावी याला न्यायालयात हजर केले असता चोवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. इचलकरंजी येथील संग्राम चौकातील करिश्मा गोसावी हिचा गळा आवळून खून केल्याप्रकरणी पती किसन गोसावी याला पोलिसांनी अटक केली आहे. मात्र किसन हा एकटा असे कृत्य करू शकेल असे वाटत नसल्याचा संशय व्यक्त करत या गुन्ह्यात आणखी कोण सामील होते काय, तिचा खून कोणत्या कारणातून झाला याची चौकशी करण्याची मागणी करत इचलकरंजी शहर गोसावी समाज विकास मंचच्या शिष्टमंडळाने शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू तासीलदार यांची भेट घेऊन खून प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन दिले. निवेदनावर राजू माळी, नितीन पडियार, आकाश गोसावी, सुनील जाधव, विशाल माळी, विकी पडियार यांच्यासह समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत.